आज तुमचे माझे सगळ्यांचे लाडके, आपला आदर्श, आपली प्रेरणा आणि आपलं वैभव असणारे लोकनेते दिबा पाटील साहेब यांची स्मरण व्हावा म्हणून आज सर्व समाज या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. खरं तर सर्वप्रथम मी आयोजकांना धन्यवाद देतोय की शिस्तबद्ध अशी ही रॅली आणि त्याचा इथं समारोप देखील शिस्तबद्ध पद्धतीने होत आहे. माझ्यासमोर उपस्थित या मंचावर असलेले सर्वच नावं घेतली तर राजेंद्र दादा पर्यंत अर्धा तास याच्यात जाईल. माझ्यासमोर उपस्थित असलेल्या या मंचावरील सर्वच मान्यवर, या आपल्या कृती समितीचे अध्यक्ष आदरणीय दशरथदादा पाटील आणि आगरी समाजाचा प्रामुख्याने नाव घेईल ते कणा म्हणजे या ठिकाणी उपस्थित राहिले बाळा मामा खासदार यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. की समाजाची जाण आणि सामाजिक बांधिलकी जी असते ती कशी असावी हे दशरथ दादापासून आपण शिकलोय आणि म्हणून या मंचकावर माजी आमदार बालराम पाटील आहेत, थोडीशी नावं तर घेणार गजरे मंडळी साहेब पहिल्या लाईन फ्रंट लाईनची काही नावं घेतो आणि राजेंद्र दादा, शिवाई कार्यकर्ता आहेत, सगळे मंडळी, सगळे आयोजक निलेश, खूप चांगला शिस्तबद्ध कार्यक्रम आहे. मला अधिक बोलायचं नाही, मला एवढंच बोलायचं, मी काय भाषण आज करणार नाही, मी मागण्या मागतोय. अगोदर दिबा पाटलांचं नाव का अगोदर विमान उडलं पाहिजे? अरे मुखातून नाव घ्या अगोदर. काय तुमची चाचणी झाली. मी आठवी नववीला असतो, परशुराम भाऊ म्हात्रे विद्यालय नावडे, तर तीन महिन्यात एक चाचणी व्हायची, सहा महिन्यात एक चाचणी व्हायची, नऊ महिन्यात एक चाचणी व्हायची आणि बारमाही परीक्षा व्हायची. आता चाचणी झालं, तुमच्यापैकी कोणाला बोलवलं का? खरं सांगा, नाही ना? मग आता तुम्हाला विमान उडवताना तुम्हाला बोलवणार आहेत का? जागा कोणाची? अरे तुमच्या घरी जेवायला ना दीपक दादा वडापाव दिलाय का नाही? काय दीपक दादा? जागा कुणाची? इथला भूमिपुत्र कोण? आणि विमान उडवताना तुम्हाला निमंत्रण नाही? जर आम्हाला विचारला नाही तर विमान उडवून देणार नाही, ही आज शपथ घ्या. अरे आपले नेते वर्ष वर्षभर दिबा पाटील तुरुंगात राहिले. पोलीस बांधवांनो, तुम्ही पण आमचेच आहात, नसेल तर हरकत नाही, अजून चांगली गोष्ट आहे, पण मला वाटतं आमचे असेल असं मला वाटतं. दिबा पाटील वर्ष वर्षभर तुरुंगात राहिलं आणि याच्यात ऑफेन्स काय मला माहिती आहे, नव्याण्णव केची माझ्यावर आहे, सॉरी शहाण्णव. बालराम पाटील इथं आहे, साक्षीदार आहेत, अनेक आमदार, माजी आमदार, खासदार सगळे, आणि मला मी कधी तुरुंगात गेलो नाही.
कारण माझ्याकडे एक लॉ ऑफिसरांची चांगली टीम आहे आणि त्यात सगळ्यात उत्तम वकील माझे आगरी आहेत. उत्तम वकील आगरी, उत्तम नावाचं नाही सांगत, अतिउत्तम वकील आगरी आहे. आणि म्हणून मला मार्गदर्शन गाईडलाईन करणारी सगळी टीम आहे. मी तुम्हाला विनंती करतो निलेश, लोग आते रहेंगे, कारवा बढ़ता रहे, कारवा तो बढ़ाना है, पण तुम्हाला विमानाला आडवा जायचंय. तर केलाच नाही तर इथून विमान उडणार नाही. माझ्या खूप केसेस झाल्या, तडीपार झालो, दिबा पाटलांना नाव द्या म्हणून विमानतळाला दोन दोन वेळा तडीपार, इथं उभा राहिलो केस. आता पण मी शेवटपर्यंत थांबलो होतो. मला मग तुम्ही इथून आलात ना गाडी, शेवटची गाडी येईपर्यंत मी थांबलो ना. आणखी एक स्वयंसेवक होता लेडीज आले तिथं, मी बोल बाबा थांब, पोलीस गाड्या दुसरीकडे फिरवतात का बघू दे मला, कारण आता माझा पोलिसांवर भरोसा उरलेला, कारण आमच्याकडे सत्ताधारी कोणच नाही. सत्ताधारी असतं तर प्रोटेक्शन द्यायला पोलीस आले असते. आता सत्ताधारी नाही म्हणून त्याला गडबड आहे. आता ही लढाई ही केवळ लढाई तुमच्या जीवावरची आहे. पण आज कोणाचे पैसे घेतले का? स्वतःच्या हिमतीने आलो ना. साडेआठशे गाड्या मी मोजल्या, साडेआठशे. ऐका, मोटरसायकली सोडून रिक्षा सोडून साडेआठशे गाड्या मी मोजल्या. पुन्हा येताना विनंती करतो की प्रत्येकाच्या गाडीत एक जण होता, दोन जण होता, पुढच्या वेळेस प्रत्येकाच्या गाडीत पाच लोक आली पाहिजेत. किती? तरच या, तर येऊ नका, अजिबात येऊ नका. कारण आज दिबांच्या पुण्याईने आपल्याला या ठिकाणी गाड्या, घोड्या, दाग दागिनं सगळं आलंय. त्याचा उपयोग झाला पाहिजे की नाही? आपल्यासोबत कार्यकर्ते येत नसतील तर कुटुंबातली लोक आणा, पण पुढच्या वेळेची लढाई ही आरपारची लढाई केल्याशिवाय दिबांचं नाव मिळणार नाही. निलेश दादांनी सांगितलं, निलेश भाऊ तुझं कौतुक करतो मी, पण कुठला ठराव कुठे आला? तुझ्याकडे आले, मला काय आलं नाही. तुमच्याकडे आले असेल, माझ्याकडे मला ठराव लागत नाही. बालराम पाटील जिल्हा परिषद अध्यक्ष होते, माझी पत्नी जिल्हा परिषदला अध्यक्ष होत्या, बरेच जिल्हा परिषदचे सदस्य आहेत. ठराव कुठे लागते? ग्रामपंचायतला. ठराव कुठे लागतो? जिल्हा परिषदला. ठराव कुठे लागतो? महानगरपालिकेला. ठराव कुठे लागतो? नगरपालिकेला. गोव्याच्या विमानतळाच्या नावाला ठराव लागत नाही आणि पनवेलच्या विमानतळाला ठराव लागतो का? कसा लागतो? तुम्ही वेल क्वालिफाईड आहे. माझा अभ्यास मी अनाडी बाबा, नावडा शिकलो शिकलोय, त्यामुळे माझी तेवढी अक्कल आहे. माझी काय जास्त अक्कल नाही. मला एवढा मला दिसतो, राजेंद्र मगाशी म्हटला की आईनाच्या बहिणाने घेतल्याशिवाय आला. तुम्ही घ्यायला आलात ना, जागा तर तुमची घेतली, अरे बेघर केली आहे सिडकोने तुम्हाला. मगाशी ते आमच्या आरडींचा मुलगा आहे, आरडी तरुणच्या बरं शाळेच्या बरोबर, संजय हा परत माझ्यापासून दूर जातो, तुझे वडील माझे खास मित्र होते, तुझ्या माहितीसाठी सांगतो. ही लढाई आपल्यासाठी. आणि आता मला मला तुम्ही आले म्हणून वेळेचं बंधन आहे, कारण दशरथ दादांना बोलायचं, मान्यवरांना बोलायचं आहे. दादा, दादांच्या संदर्भात मी जे डी तांडेल असतील किंवा दीपक पाटील असतील, आम्ही जी चर्चा केलेली आहे. आणि विमानतळात नोकरी कुणाला, सन्माननीय आमदार महेश बालदी साहेबांनी काय सांगितलं, झाडू मारायला तुम्ही, डबे उचलायला तुम्ही. परवा त्यांनी सांगितले नोकर भरती चालू आहे टेम्परवारी पद्धतीने, मी ती क्लिप बघितली व्हिडिओवरती, पण नोकर भरती चालू आहे. विमान उडवायला ना विमानात जर पायलट आमची नसेल ना, तर त्या दिवशी एक प्रकार घडलाय बघा, मी लय वाईट बोलतो. आता ते तुमचे फादरच बोलू शकतात त्याच्यावर, म्हणून आज मी अधिक बोलणार नाही, मी इथंच थांबतो. फक्त एवढंच मला तुम्हाला विनंती करायची आहे की अगोदर दिवांचं नाव की विमानाचं उड्डाण हे ठरवा. मग फाशी लागली तर लागू दे का, किती दिवस आतमध्ये लागतील, सात दिवस, दहा दिवस, पंधरा दिवस, किती दिवस? आपला नेता वर्षभर राहिला दिबा पाटील, किती? तुम्हाला दहा दिवसाची भीती वाटते का? जेलमध्ये सगळी व्यवस्था मी करीन, काय टेन्शन घेऊ नका. धन्यवाद.
सन्माननीय भावनाताई घाणेकर यांना विनंती करेन की आपण. ठीक आहे.